जात ईश्वरा तुला सुपारी बांधली, सावळी मैना माझी नवरी हळद लागली, सावळी मैना माझी नवरी हळद लागली. ईश्वरा तीळ तांदळाचा घाना, सावळी नवरी माझी मोतियाचा दाना, मोतियाचा दाना. तीळ तांदळाचा घास, सावळी मैना माझी नवरी मोतियाचा घोस.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आत्ता मी चालली आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाचा घाणा आहे, तर तिकडे. प्रत्येक ठिकाणची घाण्याची पद्धत असते ती वेगवेगळी असते. आम्ही दोघी पण सातारा साईडच्या, त्याच्यामुळे तिकडच्याच पद्धतीने घाणा होणार आहे. नंतर मी तिला केळवणासाठी सुद्धा बोलवलं आहे. तर आजचा व्हिडिओ हा घाण्याचा, केळवणाचा आणि तिच्या अक्षता तयार केला तर त्याचा असणार आहे. खूप सुंदर व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहे लग्नघर, माझ्या मैत्रिणीचं घर आहे, खूप सुंदर आहे. आणि घाण्याचा प्रोग्राम म्हणजे जातीपूजन असतं, मेढापूजन असतं, तर खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. मेढापूजन म्हणजे मुहूर्त मेढ रोवतात तर ते. हे सुंदर डेकोरेशन नवरी मुलीने, आरतीने आणि तिच्या बहिणीने सोनीने केलेलं आहे. किती सुंदर डेकोरेशन केलं ना, मला तर खूप आवडलं. आता आम्ही राहतो इकडे कोकणात, पण घाणा तिचा इकडेच आहे. तर वहिनींच्या गावाकडचे आलेले आहेत सगळ्याजणी.
मेढार वया धाई जण,
नवरी मुलीला चुलत आई लई जण,
नवरी मुलीला चुलत आई लई जण.
आणि ही पारंपरिक जात्यावरची गाणी ऐकायला खूप छान वाटतं ना. आणि हे अशा प्रकारे मेढापूजन केलं जातं. हे आहेत नवरीचे आईवडील, देवाला पत्रिका देत आहेत. ही आहे नवरी आणि ह्या आमच्या काही मैत्रिणी घाण्याच्या प्रोग्रामसाठी आलेल्या.
असू देत नेहा.
छान झाला प्रोग्राम घाण्याचा. घाण्याचा प्रोग्राम हा सकाळी लवकर असतो. तर दुसऱ्या दिवशी मी तिला केळवण्यासाठी बोलवलं. खरं तर लवकर बोलवायचं होतं याच्या पण आधी, पण ती मुंबईमध्ये जॉब करते तर खूप उशिरा आली ती, त्याच्यामुळं मी तिला लगेचच दुसऱ्या दिवशीच बोलवलं आहे केळवण्यासाठी.
आपल्या काही मैत्रिणींना माहितीसुद्धा असेल की केळवण म्हणजे काय असतं. बहुतेक महाराष्ट्रीयन जी लोक असतात तर त्यांच्याकडे ही पद्धत असतेच. तर तिचं लग्न आहे तेवीस तारखेला, रविवारी आहे. तर आज मी तिला माझ्याकडे केळवण्यासाठी बोलवले. आधी सगळा स्वयंपाक आहे तो तयार करून घेतला, नंतर म्हटलं चला थोडंफार तरी आपण तयार होऊयात. आणि ती आता येईलच, तुम्हाला दाखवते मी की आज काय काय बनवलंय ते.
खरं तर तिला माझ्या हातचे चिकन वडे खूप आवडतात, पण आज मंगळवार पण आहे आणि आता तिचा घाणा झाला आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज पण खायचं नाही, त्याच्यामुळे आज सगळं जेवण आहे ते व्हेजच बनवलं आहे. तर पनीर टिक्का मसाला, दाल फ्राय, जिरा राईस आणि चपाती आणि बासुंदी असं जेवण बनवलं आहे आज. आता ती यायला निघालीत, मी फोन केला होता, तर आधी गरम करून ठेवते. आणि हे बनवतानाचा व्हिडिओ काही केला नाही कारण खूप उशीर होऊन गेला असता. आणि आज केळवण झाल्यानंतर तिच्या घरी तिच्या लग्नाच्या अक्षतासुद्धा बनवायला जायचं आहे, त्याच्यामुळे पटापट सगळं आवरलं. पनीरची भाजी बनवली आहे, जिरा राईस, चपाती आणि बासुंदी आणि दाल फ्राय. दाल फ्रायला तडका द्यायचा राहिलेला तो दिला. तिच्या केळवणाची एक रील बनवायची होती. खरंच या लग्नाच्या प्रोग्रामच्या ज्या रील्स असतात ना, त्या बघायला किती छान वाटतं ना. छान असं welcome केलं गुलाबाच्या पाकळ्या टाकून. तर ही आहे आमची नवरीबाई आरती, आम्ही तिला लाडाने गुड्डी म्हणतो. किती सुंदर दिसतीये ना. त्याच्यानंतर थोडा वेळ गप्पा मारल्या. मला ना मुलींचं असं लाड कौतुक करायला खूप आवडतं. खूप वेळा असं वाटतं की आपल्याला एक मुलगी असायला हवी होती, म्हणजे मुलगा आणि मुलगी दोन्ही असायला पाहिजेत. मुलं थोडीशी इंट्रोवर्ट असतात, जास्ती गप्पा वगैरे मारायला आवडत नाही. आणि या उलट मुली एकदम बडबड्या. तर ही आरती आहे ना, ती सुद्धा खूप मनमोकळी आहे स्वभावाने, सगळ्यांशी हसून खेळून बोलून असते. तर आधी तिला जेवायला दिलं, एक रील बनवायची होती त्याचीसुद्धा, मग ते सुद्धा बनवली. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा जेवलो आणि नंतर तिला गिफ्ट दिलं. वहिनी उभ्या राहा. अष्टपुत्रा सौभाग्यवती भव.
पप्पा.
हा या नको.
का नको? ह्याची एक फोटो करून घेतलाय, व्हिडिओ शूट.
हा.
त्याने अजून दिली नाही.
हे घर आहे?
हा, हे त्यांचं घर आहे.
हो,
तिथलं अलिबाग मधलं
चांगलं आहे की. फ्लॅट आहे का घर आहे?
फ्लॅट आहे.
हा, फ्लॅट आहे.
वगैरे कुठे आहे?
करतात जात्यावरती.
कलर, कलरचं का हे असं आपल्याकडे करतात असं,
हे अजून व्हिडिओ आली नाहीये.
कसं
हे असं नाही ना?
कलर ना?
नाही नाही, हे मुलगा करतोय ते
नाही
नाही नाही.
आपण नाही असं करत, ही त्यांची पद्धत आहे ना अशी.
नाही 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 आपल्या हो.
पण
नाही, ह्यांना नव्हतं करायचं.
अहो नाही, त्यांच्याकडे अक्षदाच बनवत नाही.
अक्षर आपल्याकडे आहेत ना.
आणि नेहमीप्रमाणेच फोटो व्हिडिओ वगैरे काढले. आणि यूट्यूबर झाल्यापासून आहे ना, हा एक वेगळाच टास्क आहे. कधी कधी तर आपण फोटोग्राफरच आहोत की काय असं वाटायला लागतं. वेगवेगळ्या अँगलनी कॅमेरा ठेवणं, त्याच्यानंतर ते शूट कसं येतं ते बघणं. चला तर आता अक्षता बनवायच्या तर तुम्हाला दाखवते, त्यांच्या घरी आलेलो आहोत. आणि माझ्याकडे यायच्या आधीच त्यांनी ही सगळी तयारी करून ठेवली होती. किती सुंदर दिसते ना हे सगळं, आणि तिचं घर पण खूप सुंदर आहे. तर आमच्या नवरीबाईंची एक रील बनवायची होती.
जातई पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग, हिरव्या चुड्यात भरजरी शालू.
तर इथं आम्ही अक्षता बनवतो आहे. हे चार कलर घेतलेत. खरं तर हे नॉर्मलसुद्धा आपण करू शकतो, पण जेव्हा एखादी गोष्ट आपण छान अशी तिची सजावट करतो ना, तेव्हा त्याच गोष्टीला एक किती सुंदर रूप येतं ना. झेंडूच्या फुलांनी किती छान पटकन आपण डेकोरेशन करू शकतो ना. आणि मध्ये बघितलीत का, गणपती बाप्पांची इतकी सुंदर मूर्ती आहे ना. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने अक्षता बनवायला सुरुवात केली. आणि जेव्हा आपण असं डेकोरेशन वगैरे बघतो ना, तेव्हा आपल्यालासुद्धा काही आयडिया मिळतात. आणि खरं सांगू का, मी सुद्धा हे सगळं पहिल्यांदाच करते आहे, तर मला इतकं छान वाटतंय ना हे सगळं करताना. आणि गावाकडचे सुद्धा अगदी जवळच्या लग्नातले काही ब्लॉग मी तुमच्या शेअर केलेले आहेत. गेल्या वर्षीसुद्धा मेहंदीचा सुंदर प्रोग्राम, माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं, तर तो सुद्धा तुमच्या शेअर केला आहे. आणि आपल्याकडच्या महाराष्ट्रीयन लग्नामध्ये लग्नाआधीच्या ह्या ज्या सगळ्या परंपरा आहेत ना, त्या किती सुंदर आहेत ना, त्या बघूनच ना मनाला किती आनंद होतो. आणि घरातील एखादं लग्न जेव्हा असं पार पडत असतं ना, तर तेव्हा प्रत्येक गोष्टीचं किती प्लॅनिंग करावं लागतं. म्हणजे ह्या ज्या सगळ्या रिच्युअल्स आहेत आपल्या, तर त्या प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं ना, तर अशी छान सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित करू शकतो आणि मग त्या गोष्टीचा आपल्याला आनंदसुद्धा घेता येतो. आणि याच्यानंतरसुद्धा हळदीचा आणि लग्नाचा एक ब्लॉग येईल. हळदीचा तर प्रोग्राम इतका छान झाला, लग्नसुद्धा छान झालं, तर ते सुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या शेअर करेन, तर तोसुद्धा नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.